सर्वांना नमस्कार. आपली शाळा हे यूट्यूब चॅनल आपले सहर्ष स्वागत करत आहे. दिनांक 5 मार्च 2025च्या शासन निर्णयान्वये विद्यार्थ्यांमध्ये पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान कौशल्य विकसित करण्यासाठी राज्यात निपुण महाराष्ट्र अभियानांतर्गत कृती कार्यक्रम आपण राबवत आहोत. या कार्यक्रमाचे ध्येय आहे इयत्ता दुसरी ते पाचवीच्या प्रत्येक वर्गातील किमान 75% विद्यार्थ्यांनी या कृती कार्यक्रमांतर्गत अपेक्षित सर्व अध्ययन क्षमता प्राप्त करणे हे या कार्यक्रमाचे ध्येय आहे. त्यानुसार दिनांक 5 मार्च 2025 ते 30 जून 2025 पर्यंत आपण हा कृती कार्यक्रम राबवणार आहात. यानुसार यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता तिसरी ते पाचवीच्या वर्गातील विद्यार्थ्यांना भाषा या विषयासाठी नक्की कोणती अध्ययन क्षमता आहे आणि त्या अंतर्गत कोणते अध्ययन स्तर आहेत याबाबत सविस्तर माहिती पाहिली. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता तिसरी ते पाचवीच्या वर्गातील विद्यार्थ्यांना गणित या विषयाअंतर्गत कोणते अध्ययन क्षमता आणि अध्ययन स्तर आहेत याबाबत सविस्तर माहिती पाहणार आहात. तत्पूर्वी आपण जर आपली शाळा या यूट्यूब चॅनलवर नवीन असतील तर सर्वप्रथम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. हा कौशल्य आहे संख्याज्ञान, त्यासाठी अध्ययन क्षमता दिलेली आहे तिसरी ते पाचवीच्या विद्यार्थ्यांसाठी वस्तू मोजतो व 99 पर्यंत संख्याबोध विकसित करतो. त्या अंतर्गत आता आपण अध्ययन स्तर पाहूया. पहिला अध्ययन स्तर 0 ते 9 संख्या नामे क्रमाने म्हणता येत नाहीत. विद्यार्थ्यांना 0 ते 9 पर्यंतचे अंक क्रमाने जर म्हणता येत नसतील तर त्याचा अध्ययन स्तर आपण 1 हा पकडायचा आहे. पुढे 2, 0 ते 9 संख्या नामे क्रमाने म्हणतो. विद्यार्थी 0 ते 9 पर्यंतच्या संख्या जर क्रमाने म्हणत असेल तर त्याचा अध्ययन स्तर हा आपण 2 पकडायचा आहे. पुढे तिसरा अध्ययन स्तर आहे 0 ते 9 पर्यंतच्या वस्तू मोजतो. विद्यार्थी 0 ते 9 पर्यंतच्या जर वस्तू मोजत असेल तर त्याचा अध्ययन स्तर आपण 3 पकडायचा आहे. 4, 9 पर्यंतच्या वस्तूच्या समूहातील ठराविक संख्येएवढी वस्तू काढून दाखवतो. समजा आपण 9 वस्तूंचा समूह घेतला आणि त्यातील विद्यार्थ्यांना आपण 5 वस्तू दाखवायला जर सांगितल्या आणि वस्तू जर विद्यार्थी जर 5 वस्तू दाखवत असेल तर त्याचा अध्ययन स्तर हा 4 पकडायचा आहे. पुढे 5, 0 ते 9 पर्यंतच्या संख्या ओळखतो आणि वाचतो. विद्यार्थी जर 0 पासून 9 पर्यंतच्या सर्व संख्या ओळखत असेल आणि वाचत असेल तर त्याचा अध्ययन स्तर हा आपण 5 पकडायचा आहे. पुढे 6, 0 ते 9 पर्यंतच्या संख्या लिहितो. पहा अंकामध्ये, पहा विद्यार्थी 0 ते 9 पर्यंतच्या संख्या जर अंकामध्ये लिहित असेल तर त्याचा अध्ययन स्तर हा 6 असणार आहे. 7, 10 ते 20 संख्या नामे क्रमाने म्हणतो. विद्यार्थी 10 पासून 20 पर्यंत संख्या क्रमाने म्हणत असेल तर त्याचा अध्ययन स्तर 7 असणार आहे. पुढे 8, 10 ते 20 पर्यंतच्या वस्तू मोजतो. विद्यार्थी 10 पासून 20 पर्यंतच्या संख्या एवढ्या जर वस्तू मोजत असेल तर त्याचा अध्ययन स्तर हा 8 असणार आहे. 9, 20 पर्यंतच्या वस्तूच्या समूहातून ठराविक संख्येएवढी वस्तू काढून दाखवतो. विद्यार्थी 20 पर्यंतच्या वस्तूंचा जर आपण समूह घेतला आणि त्यातील जर ठराविक आपण एक संख्या सांगितली तेवढ्या जर वस्तू दाखवत असेल तर त्याचा अध्ययन स्तर हा 9 असणार आहे.
पुढे 10, विद्यार्थी 10 ते 20 पर्यंतच्या संख्या ओळखतो आणि वाचतो. विद्यार्थी 20 पर्यंतच्या सर्व संख्या वाचत असेल, ओळखत असेल तर त्याचा अध्ययन स्तर आपण 10 पकडायचा आहे. पुढे 11, 10 ते 20 पर्यंतच्या संख्या लिहितो. विद्यार्थी 10 ते 20 पर्यंतच्या संख्या जर अंकामध्ये लिहित असेल तर त्याचा अध्ययन स्तर 11 असणार आहे. पुढे 12, 21 ते 50 पर्यंतची संख्या नामे क्रमाने म्हणतो. आता या ठिकाणी विद्यार्थी 50 पर्यंतच्या संख्या जर क्रमाने म्हणत असेल तर त्याचा अध्ययन स्तर हा 12 असणार आहे. पुढे 13, स्थानिक किंमत संकल्पना वापरून 21 ते 50 पर्यंतच्या संख्या ओळखतो आणि वाचतो. आता 50 पर्यंत जर विद्यार्थी स्थानिक किंमत ही संकल्पना वापरून संख्या ओळखत असेल, वाचत असेल तर अशा विद्यार्थ्यांचा अध्ययन स्तर हा 13 क्रमांकाचा असणार आहे. पुढे 14, 21 ते 50 पर्यंतच्या संख्या लिहितो. विद्यार्थी अंकामध्ये 21 पासून 50 पर्यंतच्या संख्या जर विद्यार्थी अंकामध्ये लिहित असेल तर त्याचा अध्ययन स्तर हा 14 क्रमांकाचा असणार आहे. पुढे 51 ते 99 पर्यंतची संख्या नामे क्रमाने म्हणतो. विद्यार्थी 99 पर्यंत संख्या क्रमाने म्हणत असेल तर त्याचा अध्ययन स्तर हा 15 असणार आहे. पुढे 16, स्थानिक किंमत संकल्पना वापरून 51 ते 99 पर्यंतच्या संख्या ओळखतो आणि वाचतो. विद्यार्थी 99 पर्यंतील संख्याच्या जर स्थानिक किंमत ही संकल्पना त्याला समजत असेल तर अशा विद्यार्थ्यांचा अध्ययन स्तर हा 16 नंबरचा असणार आहे. पुढे 17, 51 ते 99 पर्यंतच्या संख्या लिहितो अंकामध्ये. जर विद्यार्थी 99 पर्यंतच्या संख्या अंकामध्ये लिहित असेल तर त्याचा अध्ययन स्तर 17 असणार आहे. 18, 0 ते 9 संख्या नामे लिहितो अक्षरामध्ये. तर या ठिकाणी विद्यार्थी 0 पासून 9 पर्यंतच्या संख्या जर अक्षरामध्ये लिहित असेल तर त्याचा अध्ययन स्तर हा 18 क्रमांकाचा असणार आहे. पुढे 19वा अध्ययन स्तर आहे 0 ते 20 संख्या नामे लिहितो पण अक्षरामध्ये. विद्यार्थी 20 पर्यंतच्या संख्या अक्षरात लिहित असेल तर त्याचा अध्ययन स्तर या ठिकाणी 19 असणार आहे. 0 ते 50 संख्या नामे लिहितो अक्षरामध्ये. विद्यार्थी 0 पासून 50 पर्यंतच्या सर्व संख्या अक्षरामध्ये लिहित असेल तर त्याचा अध्ययन स्तर हा 20 असणार आहे. तर अशा प्रकारे आपण संख्याज्ञान या अंतर्गत तिसरी ते पाचवीच्या वर्गातील विद्यार्थ्यांच्या वस्तू मोजतो 99 पर्यंतचे संख्याबोध विकसित होतो या क्षमता अंतर्गत एकूण आपण त्याचे 20 अध्ययन स्तर पाहिलेले आहेत. तर आपण आपल्या वर्गातील विद्यार्थी नक्की कोणत्या अध्ययन स्तरावर आहे हे ठरवायचं आहे. त्यानंतर पुढील कौशल्य संख्यावरील क्रिया. संख्यावरील क्रिया या कौशल्याअंतर्गत तिसरी ते पाचवीच्या वर्गातील विद्यार्थ्यासाठी अध्ययन क्षमता आहे दैनंदिन जीवनात 99 पेक्षा जास्त उत्तर येणार नाही अशा बेरीज व वजाबाकी या क्रियांचा वापर करतो. आता ही अध्ययन क्षमता आहे आपल्याला तिसरी ते पाचवीच्या वर्गातील विद्यार्थ्यांसाठी की विद्यार्थी 99 पेक्षा जास्त उत्तर येणार नाही अशी बेरीज आणि वजाबाकी करतो. तर त्यासाठीचे आपण आता अध्ययन स्तर समजून घेऊया. पहिला अध्ययन स्तर आहे 0 ते 4 पर्यंतच्या संख्यांच्या मूर्त वस्तूचा वापर करून बेरीज करता येत नाही. जर विद्यार्थ्यांना वस्तूच्या मदतीने देखील 4 पर्यंतच्या संख्या असणाऱ्या जर त्याला बेरीज करता येत नसेल तर त्याचा अध्ययन स्तर आपण 1 पकडायचा आहे. पुढे 0 ते 4 पर्यंतच्या संख्यांची मूर्त वस्तूचा वापर करून बेरीज करतो. या ठिकाणी त्याला 0 ते 4 पर्यंतच्या संख्यांच्या वस्तूंचा वापर करून जर बेरीज करता येत असेल तर त्याचा अध्ययन स्तर आपण 2 घेणार आहोत. पुढे 3, 0 ते 4 पर्यंतच्या संख्यांचे बेरजेचे चिन्ह वापरून बेरीज करतो. आता या ठिकाणी वस्तूच्या मदतीने नाही तर प्रत्यक्ष तो गणिताची मांडणी करून, चिन्ह मांडणी करून तो काय करत आहे, बेरीज करत आहे. अशा प्रकारे जर करत असेल तर त्याचा अध्ययन स्तर 3 आहे. पुढे 0 ते 4 पर्यंतच्या संख्यांचा वापर दैनंदिन परिस्थितीमध्ये करून बेरजेचे शाब्दिक उदाहरणे सोडवतो. आता 4 पर्यंतच्या संख्येचा वापर करूनच विद्यार्थी जर दैनंदिन परिस्थितीमध्ये छोटंसं शाब्दिक उदाहरण सोडवत असेल तर त्याचा अध्ययन स्तर हा आपण काय करायचा आहे, 4 पकडायचा आहे. पुढे 5, 0 ते 4 पर्यंतच्या संख्यांची मूर्त वस्तूचा वापर करून वजाबाकी करतो. आता या ठिकाणी विद्यार्थी वस्तूच्या मदतीने काय करतो, वजाबाकी जर करत असेल तर त्याचा अध्ययन स्तर हा 5 असणार आहे. पुढे 6, 0 ते 4 पर्यंतच्या संख्यांचे वजाबाकीचे चिन्ह वापरून वजाबाकी करतो. आता वजाबाकी करताना विद्यार्थी जर वजाबाकीचे चिन्ह आणि गणिताची मांडणी करून जर तो गणित सोडवत असेल तर त्याचा अध्ययन स्तर 6 आहे. पुढे 7, 0 ते 4 पर्यंतच्या संख्येचा वापर दैनंदिन परिस्थितीमध्ये करून वजाबाकीचे शाब्दिक उदाहरणे सोडवतो. या ठिकाणी विद्यार्थी 0 ते 4 पर्यंतच्या संख्येचा वापर करून छोट्या वजाबाकीचे शाब्दिक उदाहरणे सोडवत असेल तर त्याचा अध्ययन स्तर हा 7 असणार आहे. आता पुढे पहा, 0 ते 9 पर्यंतच्या संख्यांच्या मूर्त वस्तूचा वापर करून बेरजेची उदाहरणे सोडवतो. 9 पर्यंतच्या संख्येचा वापर करून जर विद्यार्थी वस्तूच्या मदतीने बेरीज करत असेल तर त्याचा अध्ययन स्तर हा 8 असणार आहे. पुढे 9, 0 ते 9 पर्यंतच्या संख्यांची बेरजेचे चिन्ह वापरून बेरीज करतो. आता या ठिकाणी 9 पर्यंतच्या संख्येची जर विद्यार्थी छोटंसं मांडणी करून जर गणित सोडवत असेल बेरजेचं तर त्याचा अध्ययन स्तर हा 9 असणार आहे. पुढे 10, 0 ते 9 पर्यंतच्या संख्येचा वापर दैनंदिन परिस्थितीमध्ये करून बेरजेची शाब्दिक उदाहरणे सोडवतो. तर विद्यार्थी या ठिकाणी जर बेरजेचं शाब्दिक उदाहरणं सोडवत असेल तर त्याचा अध्ययन स्तर हा 10 असणार आहे. पुढे 11, 0 ते 9 पर्यंतच्या संख्यांची मूर्त वस्तूचा वापर करून वजाबाकी करतो. आता 9 पर्यंतच्या संख्येच्याच मदतीने विद्यार्थी वस्तू घेऊन जर वजाबाकी करत असेल तर त्याचा अध्ययन स्तर हा आपण काय पकडायचा आहे, 11 पकडायचा आहे. पुढे 12, 0 ते 9 पर्यंतच्या संख्यांची वजाबाकीचे चिन्ह वापरून वजाबाकी करतो. आता या ठिकाणी विद्यार्थी काय करतो आहे, 0 ते 9 पर्यंतच्या संख्या घेत आहे, त्यांची मांडणी करून वजाबाकीचे चिन्ह वापरून तो वजाबाकी करतो, तर त्याचा अध्ययन स्तर हा 12 पकडायचा आहे. पुढे 13, 0 ते 9 पर्यंतच्या संख्येचा वापर दैनंदिन परिस्थितीमध्ये करून वजाबाकीचे शाब्दिक उदाहरणे सोडवतो. 9 पर्यंतच्या संख्येचा जर विद्यार्थी शाब्दिक उदाहरणे सोडवत असेल वजाबाकीचं तर त्याचा अध्ययन स्तर हा 13 आहे. पुढे 14 पहा, 0 ते 20 पर्यंतच्या संख्यांची मूर्त वस्तूचा वापर करून बेरीज करतो. 20 पर्यंतच्या संख्यांची मूर्त वस्तूचा वापर करून जर बेरीज करत असेल वस्तूच्या मदतीने तर विद्यार्थ्याचा अध्ययन स्तर हा 14 असणार आहे.
पुढे 15, 0 ते 20 पर्यंतच्या संख्यांची बेरजेचे चिन्ह वापरून बेरीज जर विद्यार्थी करत असेल तर त्याचा अध्ययन स्तर हा 15 असणार आहे. जर विद्यार्थी 20 पर्यंतच्या संख्याची बेरजेचे चिन्ह वापरून जर वापर करून जर बेरीज करत असेल तर त्याचा अध्ययन स्तर आपण 15 पकडायचा आहे. पुढे 16, 0 ते 20 पर्यंतच्या संख्यांचा वापर दैनंदिन परिस्थितीमध्ये करून बेरजेची शाब्दिक उदाहरणे सोडवतो. 20 पर्यंतच्या संख्येची जर विद्यार्थी बेरजेचे शाब्दिक उदाहरणे सोडवत असेल तर त्याचा अध्ययन स्तर हा 16 असणार आहे. पुढे 0 ते 20 पर्यंतच्या संख्याची मूर्त वस्तूचा वापर करून वजाबाकी करतो. 20 पर्यंतच्या संख्यांची वस्तूंच्या मदतीने जर विद्यार्थी वजाबाकी करत असेल तर त्याचा अध्ययन स्तर हा 17 असणार आहे. 18, 0 ते 20 पर्यंतच्या संख्याची वजाबाकीचे चिन्ह वापरून वजाबाकी करतो. आता या ठिकाणी विद्यार्थी 20 पर्यंतची संख्या घेऊन चिन्ह वापरून जर वजाबाकी करत असेल तर त्याचा अध्ययन स्तर हा 18 असणार आहे. 19, 0 ते 20 पर्यंतच्या संख्येचा वापर दैनंदिन परिस्थितीमध्ये करून वजाबाकीचे शाब्दिक उदाहरणे सोडवतो. विद्यार्थी जर या ठिकाणी शाब्दिक उदाहरणे सोडवत असेल तर त्याचा अध्ययन स्तर आपण 19 घ्यायचा आहे. पुढे 20, 0 ते 50 पर्यंतच्या संख्येची बेरजेचे चिन्ह वापरून बेरीज करतो. आता विद्यार्थी 50 पर्यंतच्या संख्या घेऊन जर त्यांचं गणितामध्ये मांडणी करून बेरीज करत असेल तर विद्यार्थ्याचा अध्ययन स्तर 20 क्रमांकाचा असणार आहे. पुढे 21, 0 ते 50 पर्यंतच्या संख्येचा वापर दैनंदिन परिस्थितीमध्ये करून बेरजेची शाब्दिक उदाहरणे सोडवतो. 50 पर्यंतच्या संख्येचा वापर करून जर विद्यार्थी शाब्दिक उदाहरणे सोडवत असतील तर त्यांचा अध्ययन स्तर हा 21 असणार आहे. पुढे 22, 0 ते 50 पर्यंतच्या संख्यांची वजाबाकीचे चिन्ह वापरून वजाबाकी करतो. आता या ठिकाणी गणिताची मांडणी करून जर 50 पर्यंतच्या संख्यांची विद्यार्थी वजाबाकी करत असेल तर त्याचा अध्ययन स्तर हा आपण 22 पकडायचा आहे. पुढे 23, 0 ते 50 पर्यंतच्या संख्येचा वापर दैनंदिन परिस्थितीमध्ये करून वजाबाकीचे शाब्दिक उदाहरणे सोडवतो. तर विद्यार्थी या ठिकाणी 50 पर्यंतच्या संख्यांचा मदतीने जर शाब्दिक उदाहरणे सोडवत असेल तर त्याचा अध्ययन स्तर हा 23 क्रमांकाचा असणार आहे. पुढे 24 पहा, स्थानिक किंमत संकल्पना वापरून 0 ते 99 पर्यंतच्या संख्याची बेरीज करतो, पण बेरीज ही बिनहातच्याची असणार आहे, अशी की 99 पर्यंतच्या संख्येचा वापर करून तो बेरीज करत असेल. संकल्पना देखील समजणार आहे, त्याचबरोबर तो बिनहातच्याची बेरीज जर करत असेल तर अशा विद्यार्थ्याचा अध्ययन स्तर हा 24 क्रमांकाचा असणार आहे. पुढे 25, स्थानिक किंमत संकल्पना वापरून 99 पर्यंतच्या संख्याची बेरीज करतो हातच्याची, आणि याचे उत्तर मात्र 99 पर्यंतच असायला पाहिजे. जर विद्यार्थी हातच्याची बेरीज करत असेल 99 पर्यंतच्या संख्या वापरून तर त्याचा अध्ययन स्तर 25 असणार आहे. फक्त आपण एक लक्षात ठेवायचं आहे की उत्तर हे 99 पेक्षा जास्त नसायला पाहिजे. पुढे 26, 0 ते 99 पर्यंतच्या संख्येचा वापर दैनंदिन परिस्थितीमध्ये करून बेरजेची शाब्दिक उदाहरणे सोडवतो. या ठिकाणी देखील उत्तर हे 99 पर्यंतच असायला हवं. अशा प्रकारे जर विद्यार्थी शाब्दिक उदाहरणे बेरजेचे सोडवत असतील तर त्यांचा अध्ययन स्तर आपण 26 हा पकडायचा आहे. पुढे 27, स्थानिक किंमत संकल्पना वापरून 99 पर्यंतच्या संख्येची वजाबाकी करतो बिनहातच्याची. 99 पर्यंतच्या संख्येचा वापर करून जर विद्यार्थी बिनहातच्याची वजाबाकी करत असेल तर त्याचा अध्ययन स्तर 27 क्रमांकाचा असणार आहे.
पुढे स्थानिक किंमत संकल्पना वापरून 99 पर्यंतच्या संख्येची वजाबाकी करतो. हातच्याची वजाबाकी जर विद्यार्थ्याला करता येत असेल 99 पर्यंतच्या संख्या वापरून तर विद्यार्थ्याचा अध्ययन स्तर हा 28 क्रमांकाचा असणार आहे. आणि पुढे 29 99 पर्यंतच्या संख्यांचा वापर दैनंदिन परिस्थितीमध्ये करून वजाबाकीची शाब्दिक उदाहरणे सोडवतो. तर विद्यार्थी 99 पर्यंतच्या संख्या घेऊन जर शाब्दिक उदाहरणे सोडवत असेल तर त्याचा अध्ययन स्तर हा 29 असणार आहे. तर अशा प्रकारे आपण इयत्ता तिसरी ते पाचवीसाठी गणित या विषयाअंतर्गत जे संख्यावरील क्रिया हे आपलं कौशल्य आहे त्या अंतर्गत जे आपल्याला अध्ययन क्षमता दिलेली आहे, दैनंदिन जीवनात 99 पेक्षा जास्त उत्तर येणार नाही अशा बेरीज व वजाबाकी क्रियांचा वापर करतो. या अंतर्गत आपण 29 क्षमता पाहिल्या. या अंतर्गत आपण गणित या विषयाअंतर्गत विद्यार्थ्यांचे 29 प्रकारचे अध्ययन स्तर पाहिले. तर आपण आपल्या वर्गातील विद्यार्थी नक्की कोणत्या अध्ययन स्तरावर आहे ते ठरवायचं आहे. आपल्या वर्गातील विद्यार्थ्यांचा अध्ययन स्तर ठरवल्यानंतर त्यांना नमुना पडताळणी कशा प्रकारे करायची आहे व त्याचं लेखन कशा प्रकारे करायचं या ठिकाणी आपण समजून घ्यायचं आहे. विद्यार्थ्याचा अनुक्रमांक लिहायचा आहे, विद्यार्थ्याचं नाव लिहायचं आहे. त्यानंतर संख्याज्ञान अंतर्गत जे आपल्याला विद्यार्थ्याचा संख्याज्ञानाचे अध्ययन स्तर दिले 1 ते 20, त्यापैकी विद्यार्थी कोणत्या क्रमांकावर आहे तो क्रमांक आपल्याला या ठिकाणी लिहायचा आहे. गणितीय क्रिया या कौशल्याअंतर्गत विद्यार्थ्याच्या गणितीय क्रियेचे अध्ययन स्तरांचे क्रमांक जे 1 ते 29 आता आपण पाहिले त्यापैकी विद्यार्थी नक्की कोणत्या अध्ययन स्तरावर आहे तो अध्ययन स्तर आपण निश्चित करायचा आहे आणि त्याचा क्रमांक हा विद्यार्थ्याच्या नावासमोर आपण लिहायचा आहे. अशा प्रकारे आपण आपल्या वर्गातील विद्यार्थ्यांचे अध्ययन स्तर ठरवल्यानंतर या ठिकाणी अशा प्रकारे त्यांची नमुना पडताळणी कशा प्रकारे करायची आहे किंवा लेखन कशा प्रकारे करायचं आहे ते समजून घेतलं. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता ते पाचवीच्या विद्यार्थ्यांना गणित या विषयाअंतर्गत नक्की कोणती अध्ययन क्षमता दिली आहे, त्या अंतर्गत आपल्याला कोणते अध्ययन स्तर निश्चित करायचे आहेत याविषयीची संपूर्ण माहिती पाहिली. मला आशा आहे तुम्हाला सर्वांना हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपली शाळा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.